Shiv Sena आमदार nilesh rane यांनी राज ठाकरेंची भेट घेतलेली आहे. nilesh rane यांनी ही सदिच्छा भेट होती, कुठली राजकीय चर्चा झाली नाही अशी माहिती सुद्धा याबाबत दिलेली आहे. nilesh rane यांनी राज ठाकरेंची भेट घेतली, मात्र ही केवळ सदिच्छा भेट होती, याच्यामध्ये कुठली राजकीय चर्चा झाली नाही अशी माहिती दिलेली आहे. आमदार nilesh rane हे राज ठाकरेंच्या भेटीला आलेले होते. आणखी तपशील घेऊयात प्रतिनिधी सुशांत सावंत यांच्याकडून. सुशांत, आणखी काय नेमकं भेटीसंदर्भात nilesh rane म्हणाले?
आपण जर बघितलं असेल तर nilesh rane यांनी आज raj thackeray यांची भेट घेतली. ही भेट राजकीय नव्हती, ही भेट फक्त सदिच्छा भेट असल्याची आपल्याला खात्रीलायक सूत्रांनी माहिती दिलेली आहे. आपण पाहिलं असेल तर मागील काही दिवसांपासून मनसे अध्यक्ष raj thackeray यांची शिवसेनेचे नेते असतील, मग उदय सामंत असतील, स्वतः एकनाथ शिंदे यांनी भेट घेतली होती. त्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे raj thackeray यांच्या घरी गणेशोत्सवाच्या पहिल्या दिवशी गेले होते आणि राज ठाकरेंच्या घरी नेहमीच राजकीय नेते हे जात असतात. मात्र आज nilesh rane हे त्यांची सदिच्छा भेट घेण्यासाठी गेले होते. आपल्याला जी खात्रीलायक सूत्रांकडून माहिती मिळते त्यानुसार ही भेट जवळपास 20 मिनिटाची होती आणि ही भेट फक्त सदिच्छा भेट असल्याचं सांगण्यात येते.
जी, धन्यवाद सगळ्या माहितीसाठी.